रविवारी सहा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशी देवशयनी एकादशी म्हणूनही ओळखली जाते. या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो. आजच्या घडीला लाखो भाविक पंढरपुरामध्ये असून हळूहळू सगळे वारकरीही पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूर येथे जात आहेत. अशातच विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी तब्बल पंधरा ते सोळा तास लागत होते. त्याच विठुरायाचं दर्शन अवघ्या पाच तासात घेणं आता शक्य असल्याचं म्हटलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही आषाढी एकादशी यंदा विक्रमी होणार असं म्हटलं जात आहे. आषाढी एकादशी सोहळ्याला अजून काहीसा अवधी असला तरी देवाच्या दर्शन रांगेतील भाविकांची संख्या दोन लाखांपेक्षा जास्त वर गेली आहे. इतर वेळेला दर्शन रांग गोपाळपूरमध्ये असताना भाविकांना पंधरा ते सोळा तास इतका वेळ दर्शनाला लागत असे. यंदा मात्र व्ही I P दर्शन पूर्णपणे बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे भाविकांचा दर्शनाचा पंधरा तासांचा वेळ केवळ पाच ते सात तासांवर आल्याचं सांगितलं जात आहे. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रखुमाईचे व्ही I P Darshan pass बंद करण्यात आले. श्री विठ्ठल रखुमाईचे व्ही I P Darshan pass दिल्यास आपत्ती व्यवस्थापन कायद्यांतर्गत कारवाईचा इशारा सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलाय. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील मंत्री, आमदार, खासदार, अधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं व्ही I P pass घेऊन दर्शन घेतात. परिणामी दर्शन रांगेतील भाविकांना मात्र तासन तास थांबावे लागते. यामध्ये अनेक जण मंत्री किंवा अन्य लोकप्रतिनिधींची शिफारस घेऊनही व्ही I P म्हणून शिरकाव करतात. त्यामुळे सामान्य भाविकांना मात्र दर्शनासाठी तिष्ठत राहावे लागते. या पार्श्वभूमीवर व्ही I P Darshan pass बंद करण्यात आलाय. या निर्णयाचं भाविकांनी स्वागत केलंय.